निष्ठुरांच्या मानेवरती धर तलवारी, घे तू हाती, काढ छाटुनी घाती नीती, कर संहार नवी निर्मिती, कर संहार नवी निर्मिती, धर शस्त्र अन चल तू पुढती, तुझी रक्षणा तुझ्याच हाती.
Gurukrupa Farsan Mart N6 CIDCO presents Navdurga Mahotsav 2024 जागर स्त्री शक्तीचा सन्मान महिलांचा, को स्पॉन्सर्ड बाय ग्रँड कल्याण. मैत्रिणींनो, जिला तळ हातावर जपायचं, जिला फुलवायचं, तिच्यावरच अत्याचार करायचे आणि तेही वयाच्या 6व्या वर्षी. सलग 5-6 वर्ष अत्याचार केल्यानंतरही तो सगळा त्रास सहन करत कुठेतरी एक समाधान मिळतं की आपल्याला वे आहे स्वतःवरच्या अत्याचारांना दूर करण्यासाठीचा. आणि ही मुलगी धाव घेते पोलिसांकडे, पण ती अजिबात डगमगत नाही. तिच्या मदतीसाठी काही संस्थासुद्धा येतात आणि त्यांच्या मदतीनं ती पुन्हा एकदा खंबीरपणानं उभं राहण्याचा प्रयत्न करते. स्वतः पदवीचं शिक्षण घेत आहे आणि याच डोळ्यांमध्ये आता स्वप्नसुद्धा खूप छान आहेत. चला तर मग आपण भेटूया अशाच आपल्या एका मैत्रिणीला जिच्यावर हे सगळं बीतलेलं आहे, पण तरीही आत्मविश्वास कायम ठेवून समाजात पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न ती करते. काय म्हणूया बरं आपण हिला? दुर्गा. चला भेटूया या आपल्या दुर्गा मैत्रिणीला. दुर्गा, नमस्कार.
नमस्कार.
तुला कसं लक्षात आलं की आपण कोणाची तरी मदत घेऊ शकतो आणि कशी मदत घेण्यापर्यंत तू पोहोचलीस?
जेव्हा माझ्यावर अत्याचार होत होता तर मला त्या गोष्टी म्हणजे समजत होत्या, पण मी कुणाला सांगू ते माझ्या मनामध्ये म्हणजे तो विचार खूप खटकत होता. तर मग मी विचार केला की माझ्या जवळच्याच नातेवाईकाला, बाजू शेजारींना विचारावं की ते मला काहीतरी रास्ता दाखवतील का, ते मला मदत करू शकतील. तर मी त्यांच्यापाशी माझं जे मत होतं मी त्यांना सांगितलं की असं असं घडत आहे, तर मी ह्यासाठी काय करू शकते, तुम्ही माझी मदत करशाल का? तर मग त्यांनी मला सरळ पोलीस स्टेशनचा रस्ता दाखवला. ते म्हणे की आम्ही नाही येऊ शकत, पण तू स्वतःसाठी स्वतः जाऊन तिथे कंप्लेंट करू शकते. तर मी त्यांच्या म्हणण्यावर पोलीस स्टेशनला गेले आणि पोलिसांनीसुद्धा मला मदत केली आणि आज त्यांच्या मदतीमुळे मी इथपर्यंत आहे.
त्यांनी मला मदत केली, त्यामुळे निकाल माझ्याकडूनच लागला. असं नाही की मी त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी माझी मदत नाही केली. त्यांनी माझं पूर्ण जे काही घडलं माझ्यासोबत, मी केव्हापासून तिथं होते, काय होते आणि कधीपासून हे होत आहे, सर्व त्यांनी मला विचारलं. तर मी सर्व जे काही झालं ते सर्व सांगितलं. का त्यांनी हे नाही सांगितलं का आम्ही तुझी मदत नाही करू शकत म्हणून. त्यांनी काहीतरी अत्याचार घडतंय, त्यांनी त्याच्यावर विचार न करता माझ्याकडून बाजू घेतली, मला त्या गोष्टीवर न्याय मिळवून दिला. आणि मी ज्या संस्थामध्ये गेले, पोलिसांनी मला तिथं एक संस्थामध्ये नेऊन टाकलं. तर माझं ॲडमिशन एक मॅडमनी केलं, तिथल्या जे संस्था चालक वगैरे आहे त्यांनी. म्हणजे मी तिथं गेले, पण मला असं नाही त्यांनी हे करून दिलं की तू अशाच याच्यामधून आलेली आहे, तुझ्यासोबत असंच बिहेवियर झालं पाहिजे. तर त्यांनी मला चांगलं समोर तू मागच्या गोष्टी न आठवता समोर शिक्षणाकडे ओढली पाहिजे, त्या गोष्टीकडे तू त्या डिप्रेशनमध्ये न जाता तू नवीन सुरुवात केली पाहिजे. तर मला त्या मॅडमचं नाव आठवतं की ज्यांनी माझं ॲडमिशन केलं होतं, कदाचित त्या रेणुका घुले मॅडम असू शकतात. त्यांनी मला म्हणजे खूप सपोर्ट केला, त्या गोष्टींमधून बाहेर काढलं. आणि त्याच मॅडम नाही तर मेन संस्था चालिका जे आहेत कविता वाघ मॅडम, त्यांनीसुद्धा मला म्हणजे चांगला सल्ला मार्गदर्शन केलं की तू शिक्षणाकडे वळ, मागच्या गोष्टी जे काही आहे ते विसरून जा आणि जे काही घडले ते तू घडले म्हणून त्या गोष्टींमध्येच अडकून नको राहू. तुझ्या मागे आणखी खूप साऱ्या मुली आहेत, तू पुढे शिकशील तर तू त्यांनासुद्धा म्हणजे सांगू शकेल का त्याच्यामध्ये अडकून राहण्यामध्ये अर्थ नाही आहे. म्हणजे जे काही नालायक असतील लोक म्हणजे जे अत्याचार करणारे आहेत, तर तू त्यांना घाबरून वगैरे तिथं नाही थांबली पाहिजे. तुझं बघून दुसऱ्या मुलीही शिकल्या पाहिजे की तू स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकते आणि स्वतः लढू शकते, तर तू शिक्षणाकडे लक्ष दे. आणि आज मी म्हणजे तेव्हा 12 वर्षाचे होते, पण 12 वर्षाचे पासून आता मी 21 म्हणजे 21 वर्षाची आहे आणि मी आता BCA last इयरला आहे. मी म्हणजे चांगले एज्युकेशन वगैरे करते. तर ते फक्त रेणुका मॅडममुळे आणि कविता वाघ मॅडममुळे मी इथपर्यंत आले आहे.
दुर्गा, तू एकच नाहीस, तुझ्यासारख्या अशा कितीतरी जणी आहेत की ज्यांना ह्या अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागतं. ज्या वयात ॲब्सोल्युटली काहीच कळत नाही, खेळण्याचं ते वय असतं, त्या वयात एवढ्या वाईट प्रसंगांना सामोरं जावं लागतं. या बाकीच्याही तुझ्या ज्या मैत्रिणी असतील त्यांनीसुद्धा पुढे यावं, कुणाची प्रशासनाची मदत मिळवावी, अशी संस्थांची मदत मिळवावी, याच्यासाठी तू त्यांना काय सांगशील?
मी त्यांना एकच सांगेल की म्हणजे आपल्यावर अत्याचार घडत आहे, तुम्हाला त्या गोष्टी कळत असताना सुद्धा तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. तर म्हणजे माझ्यासारखे खूप मुली असतील त्यांच्यावर अत्याचार घडलेले, पण ते स्वतःला लपवतात की समाज मला काय बोलेल, मी या गोष्टींना समोर गेली पाहिजे की नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी समोर यावे, आपल्यासोबत जे काही घडतंय ते सांगावं की आपण म्हणजे जिथं जिथं आपल्यावर अत्याचार घडत असेल तुम्ही लपत असाल तर कदाचित आपल्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये पण म्हणजे त्यांच्यावर दबाव पडू शकतो की अरे मुलीवर नाही अत्याचार घडतंय आणि परत आपण लोकांसमोर म्हणजे लोक मीडियावर ही गोष्ट गेली तर काय होईल. तर ह्या गोष्टीचा विचार न करता दुसऱ्या मुली अशा म्हणजे पडद्याच्या मागे नाही राहिले पाहिजे. अत्याचाराच्या ज्या म्हणजे अत्याचार घडलेल्या मुली ज्या असतील, माझ्यासारख्या ज्या काही मुली असतील त्यांनी समोर यावे. आपल्यावर घडलेले अत्याचार वगैरे किंवा जे कुणी असतील, समाज आपल्याला मदत करतंय, आपल्यासाठी खूप काही संस्था वगैरे आहेत ते मदत करायला तयार आहे, पण तुम्ही फक्त तुम्ही स्वतः समोर आले पाहिजे. आपल्यासोबत जे झालेलं काही असेल ते सांगितलं पाहिजे की आपल्यामुळं कोणाचं तरी म्हणजे मी इथे येऊन सांगते तर माझ्यामुळे कदाचित दुसऱ्या मुली जे काही असतील ते सुधारतील किंवा ते माझ्यामुळे समोर येऊन स्वतःबद्दल जे काही असतील ते सांगू शकेल. आणि असं नाही की तुम्ही सांगितल्यावर तुमची कोणी मदत करणार नाही, सगळेजण तुमची मदत करायला तयार आहे. फक्त तुम्ही येऊन समोर सांगितलं पाहिजे की हा मी ह्या अत्याचारामध्ये आहे आणि मला याच्यामधून तुम्ही बाहेर काढावे. मैत्रिणींनो, लाज आपल्याला नाही, लाज त्यांना वाटायला पाहिजे की जे अत्याचार करतायत.
बरोबर, कारण आपल्याला तर तेव्हा कळत नाही ना, तेव्हा तेव्हा तू तर खूप लहानच होतीस, तरीसुद्धा त्यांनी तसे अत्याचार केले. अगदी बरोबर आहे तुझा मुद्दा, कारण लाज खरंच त्यांना वाटली पाहिजे. आणि मला तुझं खरंच कौतुक वाटतं की तू पुढे आलीस, जेणेकरून बाकीच्याही पीडिता ज्या आहेत त्यांनाही प्रेरणा मिळेल आणि त्यांनाही कळेल की संस्था प्रशासन मदतीसाठी तयार आहे, फक्त तुम्ही पुढे आलं पाहिजे. आता तुझे पुढचे स्वप्न काय आहेत?
माझं पुढचं स्वप्न आहे, मी आता तर BCA करते, पण मी म्हणजे जेव्हा 12वीला होते, 10वीला समजा, ज्यावेळेस मी त्या गोष्टीमधून बाहेर आले तर माझी तेव्हा इच्छा होती की माझ्यावर जे अत्याचार घडते ते दुसऱ्या मुलींवर घडू नये, तर मी त्या गोष्टीसाठी पुढं अभ्यास केला पाहिजे आणि तशा मुलींसाठी मी पुढं उभी राहिली पाहिजे. तर मी सध्या आता BCA करते. माझं डिग्री जेव्हापर्यंत मी म्हणजे स्वतः डेव्हलप होत नाही, मी जेव्हा डेव्हलप होईल, माझं एज्युकेशन कंप्लीट वगैरे होईल, तर मी मुलींसाठी काहीतरी करेल आणि जे अत्याचार घडत आहे त्याबद्दल मी स्वतःही उभं राहील.
खूप छान दृष्टिकोन आहे तुझा, ज्यामुळे बाकीच्याही मुलींना मदत होऊ शकेल आणि तू तुझं शिक्षण कंटिन्यू करते, ही तर फार छान गोष्ट आहे. जर देवी तुला प्रसन्न झाली आणि काही वरदान मागायला सांगितलं तर तू काय मागशील?
मी देवी आईपाशी हेच मागेल की म्हणजे जे अत्याचार आता घडत आहे आणि ज्या मुली ह्या संकट म्हणजे ह्या गोष्टींमधून जात आहे, तर त्या मुलींना फक्त म्हणजे इतकी शक्ती दे आई का ते स्वतः लढले पाहिजे आणि ह्या गोष्टींचा वर पडदा न टाकता ते समोर गेले पाहिजेत. आणि एवढंच नाही की समाजाचं जे म्हणजे अशी घाण नजर आहे ती त्यांच्यातून काढून टाक आणि प्रत्येक स्त्रीला चांगली लढण्याची शक्ती दे, इतकंच मी सांगू शकते.
खूप छान. मैत्रिणींनो, पाहिलं, मार्ग असतात खरे, फक्त ते आपण शोधले पाहिजे. स्वतःसाठी आपण स्टँड घेतला पाहिजे. जर अन्याय अत्याचार आपल्यावर होत असतील तर त्यासाठी आपण जबाबदार नसतो. जे जबाबदार असतात त्यांना कोर्टामध्ये खेचून त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा कायदा मदत करतो, प्रशासन मदत करतं, सगळीच यंत्रणा मदत करते. मग पीडितांनी आपलं तोंड लपवण्याच्या ऐवजी सरळ समोर येऊन या नराधमांना उघडं पाडलं पाहिजे, तरच समाजामध्ये कुठेतरी ही प्रवृत्ती थोडीशी मागे जायला लागेल. आपण उघडे पडतो आहोत आणि आपल्याला शिक्षा सुद्धा होऊ शकते, हे जेव्हा या नराधमांना कळेल ना, तेव्हा नक्कीच ते असं कृत्य करण्याच्या अगोदर 100 वेळेस विचार करतील आणि हे कृत्य करण्यापासून स्वतःला ते परावृत्त सुद्धा करू शकतील. कायद्याचं ज्ञान सुद्धा आपण त्याच्यासाठी वाढवलं पाहिजेच. आणि जे या आपल्या मैत्रिणीनं दुर्गानं सांगितलं की शिक्षण घेण्यासाठी सुद्धा तिला तिच्या संस्थेने खूप चांगल्या पद्धतीने एनकरेज केलं, तिनं शिक्षणाचा मुद्दा जो मांडला ना त्यावरून पुन्हा एकदा आपल्या लक्षात येईल जे कित्येक वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो हे प्राशन करेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिकतही राहा, स्वतःवरच्या अत्याचारांना वाचाही फोडत राहा आणि उगाच सहन करणं म्हणजे आपण काहीतरी फार मोठं काम करतोय असं अजिबात नाही. हा एपिसोड पाहिल्यानंतर, या आपल्या दुर्गेला भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? तुमच्याही पाहण्यामध्ये अशा काही मुली आहेत का ज्यांना मदत करण्याची खूप आवश्यकता आहे? असं जर काही वाटत असेल तर डेफिनेटली खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. Thank you.